रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराडे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आज घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघालेले आहेत ते लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण सोलापूर व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे कांद्याला काय बाजार निघाले.
तेवीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीसशे पन्नास, पंचवीसशे पन्नास, साठ रुपये, सव्वीसशे. सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पंचवीस, सव्वीसशे पंचवीस देऊ का? हा? सोडू का? सव्वीसशे पंचवीस गिरिकार. चोवीस रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पन्नास, पंच्याहत्तर, सव्वीस पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस, सत्तावीस रुपये, दोन्ही कार, सत्तावीसशे पाच रुपये, दहा रुपये, सत्तावीसशे दहा रुपये, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, अठ्ठावीसशे वीस रुपये, पंचवीस, पन्नास रुपये, अठ्ठावीस पन्नास, अठ्ठावीस पन्नास, एकोणतीस रुपये.
पंचवीसशे, सव्वीसशे, झेड, पन्नास,
ए, ते पप्या खाली पाच हजार मग बिटा देत ना.
बॉन आहे, बॉन आहे, बॉन आहे.
एकोणतीस रुपये, एकोणतीस एकेकार, सत्तावीस, साडेसत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, एकवीस का पाच रुपये, सव्वीसशे दहा रुपये, पंधरा रुपये, सव्वीसशे पंधरा, सव्वीसशे पंचवीस रुपये, आठशे कार, दोन हजार रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा पंधरा, सव्वीसशे पन्नास, पंचावन्न, सव्वीसशे पंचावन्न, साठ पासष्ट, सव्वीसशे पासष्ट, सत्तावीस रुपये, सत्तावीस.
सोलापूर येथे एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा कांदा दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल पस्तीस हजार दोनशे चौऱ्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. आज महाराष्ट्रातील मीडियम कांदा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर ओव्हर साईज कांदे हे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.